प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर SUBSCRIBE करा. बायबल विषयी थोडक्यात माहिती. कार्यक्रमाला खूप खूप सहकार्य करा. इतर विश्वासी मित्र व नातेवाईकांना खूप खूप लिंक SHARE करा. धन्यवाद. नीतिसूत्रे पुस्तक. लेखक राजा शलमोन हा नीतिसूत्रे पुस्तकाचा मुख्य लेखक आहे. शलमोनाचे नाव एक अध्याय एक वचन, दहावा अध्याय एक वचन आणि पंचवीसावा अध्याय एक वचन मध्ये नमूद आहे. इतर योगदानकर्त्यामध्ये बुद्धिमान आगूर आणि राजा शमुएल नावाच्या पुरुषांचा समूह यांचा समावेश आहे. पवित्र शास्त्राच्या इतर गोष्टींप्रमाणेच नीतिसूत्रे देवाच्या तारणाची योजना दर्शवितात, परंतु कदाचित अधिक स्पष्टपणे. या पुस्तकात इस्राएली लोकांना जगण्याचा योग्य मार्ग, देवाचा मार्ग दाखवून दिला. हे शक्य आहे की देवाने शलमोनाला त्याच्या संपूर्ण आयुष्यात प्रकट होणारा हा भाग ज्ञानी शब्दांच्या आधारे नोंद करण्यास प्रेरित केले. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन पूर्व नऊशे एकाहत्तर सहाशे शहाऐंशी. शलमोन राजाच्या राजवटीत हजारो वर्षांपूर्वीच नीतिसूत्रे इस्रायलमध्ये लिहिले होते. त्याचा शहाणपणा कोणत्याही वेळी कोणत्याही संस्कृतीला लागू आहे. प्राप्तकर्ता नीतिसूत्रामध्ये बरेच दर्शक आहेत. पालकांना आपल्या मुलांकरता सूचना दिल्या जातात. पुस्तक शहाणपणा शोधत असलेले तरुण पुरुष आणि स्त्रियांनाही लागू होते. आणि शेवटी ते आजच्या पवित्र शास्त्र वाचकांसाठी व्यावहारिक सल्ला पुरवते, ज्यांना धार्मिक जीवन जगण्याची इच्छा आहे. हेतू नीतिसूत्रे पुस्तकात शलमोनाने उच्च आणि उदात्त आणि सर्वसामान्य सामान्य दररोजच्या परिस्थितीतही देवाने दिलेले विचार प्रकट केले आहेत. असे दिसून येते की राजा शलमोन याच्या नजरेतून कोणताही विषय सुटला नाही. निष्ठावंत वचनांच्या या समृद्ध संकलनात समाविष्ट असलेल्या अनेक विषयांमध्ये वैयक्तिक वागणूक, लौकिक संबंध, व्यवसाय, संपत्ती, उदारपणा, महत्वाकांक्षा, शिस्त, कर्ज, मुलांचे संगोपन, वर्ण, मद्य, राजकारण, सूड आणि देवभक्ती या बाबी आहेत. विषय शहाणपण. रूपरेषा. एक. शहाणपणाचे गुण. एक अध्याय एक वचन ते नववा अध्याय अठरा वचन पर्यंत. दोन. शलमोनाचे नीतिसूत्रे. दहावा अध्याय एक वचन ते बावीसावा अध्याय सोळा वचन पर्यंत. तीन. शहाण्याचे वचन. बावीसावा अध्याय सतरा वचन ते एकोणतीसावा अध्याय सत्तावीस वचन पर्यंत. चार. आगुराचे शब्द. तिसावा अध्याय एक वचन ते तेहतीस वचन पर्यंत. पाच. लमुएलचे शब्द. एकतीसावा अध्याय एक वचन ते एकतीस वचन पर्यंत.